मोरांबा या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या भागामध्ये अक्षय सांगत असतो, मी जेवण करतोय, तू का उठलीस, तू जागेवरती बस जा. रमा सांगते, अहो असे एकटे तुम्ही नका करू, मी तुमची मदत करते. पण अक्षय काही ऐकायला तयार नसतो. तो रमाला एका जागी शांतपणे बसायला सांगतो आणि स्वतः जेवण करायला लागतो. त्याच वेळेला आजूबाजूच्या बायका आता हे सगळं पाहत असतात आणि अरे बापरे, किती नशीबवान आहे ही, आपल्या नवऱ्याला कामाला लावते, इतका नशीबवान नवरा हिला मिळालाय, खरंच हिचं खूप मोठं भाग्य आहे असं म्हणत असतात. पण त्याच वेळेला इकडे आता दुसरी बाई म्हणते, पण बघितलंस नवऱ्याला कामाला लावून कशी आरामात महाराणीसारखी बसले, नाहीतर आपण आपल्या नवऱ्याला कधी असं कामाला लावतो का? अक्षय हे सगळं ऐकत असतो, रमा पण बिचारी हे सगळं ऐकत असते. आणि आता रमा उठते आणि द्या बरं मी करते स्वयंपाक, तुम्ही नका इथून जा असं म्हणत रमा अक्षयला तिकडून जायला सांगते. अक्षयला समजतं की या बायकांच्या या बोलण्यामुळे रमाला त्रास होतोय. मग अक्षय आता काही गप्प बसायला तयार नसतो. त्या बायकांना अद्दल घडवण्यासाठी, त्यांना आता सडेतोड उत्तर देण्यासाठी अक्षय सज्ज झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता पंकज आलेला असतो. पंकज विचारत असतो, काय रमा आणि अक्षयची खबरबात, मला त्यांचा पत्ता द्या, मी त्यांना भेटतो. यावरती सीमा म्हणत असते, हे बघा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू नका, आनंद त्यांना बघून आलेला आहे, ते सुखरूप आहेत. अशी सगळी चर्चा चालू असताना नेमका आता शशिकांत मुकादमचा आवाज येतो आणि आता इकडे ताबडतोब आनंद पंकजला लपवतो. पंकजला लपवल्यावरती इकडे तोपर्यंत शशिकांत येतो आणि कोण आलं होतं इकडे, आपल्याकडे कोणती कोणती फडतूस माणसं येतात, कोण आहे असं म्हणत आता मात्र इकडे तो आरडाओरडा करायला लागतो. सीमा म्हणते, कोण आलंय? यावरती शशिकांत म्हणतो, रमाच्या माहेरचं कुणी आलंय का? बोल लवकर, रमाच्या माहेरचं कुणी आलेलं आहे का? कारण फडतूस त्या रबरी चपला आहेत ना, त्या आपल्या दाराच्या बाहेर आहेत. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच सीमा गडबडते. रबराच्या चपला या घरात तर कुणी वापरत नाही, या चपला इथे कशा काय आल्या असं म्हणत चिडलेला शशिकांत आता मात्र एकच तमाशा करतो. आई आजी येते, सगळेजण येतात. त्यावरती आता मात्र इकडे आनंद सांगत असतो, सिक्युरिटी गार्ड आहे ना त्याच्या असतील. यावरती चिडलेला शशिकांत म्हणतो, सिक्युरिटी गार्डच्या सिक्युरिटी गार्डच्या चपला आहेत का? कळतंय का सिक्युरिटी गार्ड चपला इथे काढून तिकडे कामाला गेला का? मला काय मूर्ख समजता का? असं म्हणत शशिकांत खूप चिडलेला असतो आणि तो आता राग राग करत असतो. त्याच वेळेला आता आनंद विचार करतो, काय करावं या सगळ्यावरती, आता जर का पंकज काका पकडला गेला तर आपलं काही खरं नाही असा विचार करत आनंद आता घाबरतो. रमा सांगत असते, द्या मी स्वयंपाक करते, बाजूच्या बायका काहीही बोलतात. मग चिडलेला अक्षय त्या बायकांना म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे तुमच्या नवऱ्यांना घरी जरा समजवत जा, त्यांना सांगा ना कामं करायला. का तुमचे नवरे घरी काही करत नाहीत का? मग मी बिचारी की तू बिचारी ही कॉम्पिटिशनमध्ये का एकमेकीला त्रास देताय असं म्हणत अक्षय त्यांना चांगलंच खडसावतो आणि पुन्हा माझ्या घरामध्ये डोकवायचं नाही बरं का, मी माझ्या बायकोवरती खूप प्रेम करतो म्हणून तिच्यासाठी स्वयंपाक करतो, तुमचा याच्याशी काही संबंध नसला पाहिजे, तुमच्या नवऱ्याला समजावा जा. रमा विचार करते, काय माणूस आहे हा, म्हणजे या बायकांना समजावून काही होणार आहे का?
त्यांची मेंटॅलिटी बदलणार आहे का, असं म्हणत ती अक्षयला आवाज देते. इकडे आता शशिकांत सांगत असतो, सीमा खरं खरं सांग, कुणाच्या आहेत चपला? तेवढ्याच सीमा आणि आनंदला वाचवण्यासाठी रमाकांत येतो आणि म्हणतो, माझ्या आहेत चपला, मी बागकाम करताना या चपला वापरतो. शशिकांत म्हणतो, तुझ्या चपला आहेत, मग हे दोघं जण इतके कावरे वावरे का झाले? आनंद म्हणतो, काय रे काय झालं तू? आनंदला तो विचारतो, तू इतका कावराबावरा का झालास? आनंद म्हणतो, तुम्ही आरडाओरडाच इतका केलात ना. यावरती रमाकांत म्हणतो, अरे जरा ऐकायला शिक दुसऱ्याचं. यावरती शशिकांत म्हणतो, मी नाही कुणाचं ऐकणार, पण अजूनही मला तुमच्यावरती डाऊटच वाटतोय, असं म्हणत शशिकांत त्या दोघांवरती डाऊट घेत असतो. इकडे आता रमा सांगत असते, काय गरज आहे बायकांना ऐकवायची? अक्षय म्हणतो, मग यांना यांच्या घरची कामं काही होत नाहीत आणि मला ऐकवायला येत आहेत, पण आज मला खूप छान वाटतंय. माऊलींचं माऊलींची गाडी जळली ह्याचं वाईट वाटत असलं ना तरीसुद्धा मला या गोष्टीचं खूप चांगलं वाटतंय की मी या शशिकांत मुकादमसोबत संबंध तोडलेले आहेत, आता त्याचा माझा कोणताही संबंधच उरलेला नाही आहे, असं म्हणत आता मात्र इकडे अक्षय खूप खुश असतो की शशिकांतसोबत संबंध तुटले. तोपर्यंत आता इकडे आई आजी म्हणते, सोड ना, तो म्हणतोय ना त्याची चप्पल आहे तर. त्यावरती आता मात्र शशिकांत रूममध्ये जायला निघतो तेव्हा आनंद म्हणतो, तुम्ही आणि रेवा कुठे गेला होतात? रेवा म्हणते कॅफेमध्ये. शशिकांत म्हणतो ऑफिसमध्ये. पुन्हा शशिकांत म्हणतो कॅफेमध्ये, रेवा म्हणते ऑफिसमध्ये. आता मात्र आनंदला डाऊट येतो. आई आजी सावरण्यासाठी म्हणते, सोडा ना, काय चाललंय तुमचं, कोण कुठे गेला होता, कोण कुठे, चला बरं इथून निघा, असं म्हणत आई आजी तो विषय आता बंद करत असते. पण शशिकांत उलटा सीमावरती येतो आणि म्हणतो, काय ग सीमा, अजूनही मला डाऊटच वाटतोय, अजूनही डाऊट वाटतोय की बोल तू कुठे गेली होतीस, म्हणजे तुला भेटायला इथे कोण आलं होतं, असं म्हणत तो अजूनही सीमावरती डाऊट घेतो. पंकज काकांना खोकला येत असतो. पंकज काकांना खोकला येतो पण त्यांना खोकता पण येत नसतं. ते आता शांतपणे उभे असतात. मग सगळेजण निघून गेल्यावरती आनंद म्हणतो, काय चाललंय तुमचं, खोकला असतात तर पकडला गेला असतात ना. पंकज म्हणतो, तू मला एक सांग, मला फक्त रमा आणि अक्षयचा पत्ता दे, त्यांना जाऊन मला भेटायचं आहे कुठच्याही परिस्थितीत, असं म्हणत पंकज पत्ता मागत असतो. तर आता त्याला समजवत आनंद सांगतो, अरे तू त्याच्यापर्यंत नाही रे पोचू शकत, म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, खरं तर ते दोघंजणं सुखात आहेत, तू तिकडे पोहोचू नकोस. पंकज ऐकायला तयार नसतो, मला पत्ता दे पत्ता दे. मग अखेर आनंद त्याला पत्ता देतो. तोपर्यंत रमा इथे अक्षयला जेवायला वाढते आणि विचार करते, माझ्यामुळे हे सगळं घडतंय, म्हणजे मी यांच्या आयुष्यात आले म्हणून हे सगळं घडतंय, त्यामुळे मलाच यांच्या आयुष्यातून लांब जायला पाहिजे, तर आणि तरच गोष्टी ठीक होतील. मी यांच्या आयुष्यात जेव्हापासून आले तेव्हापासूनच संकटं येत आहेत, असा विचार करत रमा आता घर सोडून जाऊन अक्षयला एकट्याला ठेवण्याचा विचार करते. पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. अक्षय रमाला घास भरवतो आणि दोघंजण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता अक्षय ज्या वेळेला उठतो पाहतो तर काय, रमा आपल्या आजूबाजूला नाहीये. मग अक्षय अस्वस्थ होतो, रमा रमा अशी आवाज देतो पण रमा त्याला कुठेच दिसत नाही. आता काय करावं बरं, या सगळ्यामध्ये रमाला कसं शोधावं, कुठे शोधावं? अक्षय समोर खूप मोठा गहन प्रश्न असतो. रमाला शोधण्यासाठी अक्षय बाहेर पडतो पण रमा त्याला कुठेच दिसत नाही. रमा विचार करत असते, काहीही झालं तरी मला आता अक्षयच्या आयुष्यामध्ये परत जायचं नाहीये, कारण माझ्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत.
शशिकांत मुकादम यांनी त्यांना आडनाव काढलं, त्यांचं सगळं सगळं संपत्ती काढून त्यांना बाहेर काढलं, हे माझ्यामुळे. आता नाही, माऊलींचं पण माझ्यामुळे खूप मोठं नुकसान झालंय. माऊलींनी मोठ्या विश्वासाने आम्हाला गाडी दिली होती, पण त्या गाडीची पण आम्ही नीट काळजी घेऊ शकलो नाही. त्यामुळे आता मला माऊलींचे पण पैसे परत द्यायला पाहिजेत. आणि रमा आपलं मंगळसूत्र विकण्याचा विचार करत करत घराबाहेर पडते खरी, पण तिला आता पंकज काका आणि आनंद यांच्यामुळे परत यावं लागणार असतं. पण तोपर्यंत रेवाची आता भानगडी संपलेल्या असतात. रेवाचा आता सगळं सगळं बाहेर पडण्याची वेळ आलेली असते. ज्या वेळेला इकडे आता दोघीजणी गप्पा मारत असतात तेव्हा रिपोर्टचं सत्य म्हणजे माझे रिपोर्ट हरवले होते, मग रेवाला सापडले हे आरती सांगते. जान्हवी म्हणते मी तुला एक गोष्ट सांगू का, रेवाचे रिपोर्ट खोटे होते, तिने तिचे रिपोर्ट चोरले तीन चार महिन्याचे आणि त्या रिपोर्टवरती आपलं नावाचं स्टिकर लावलं आणि ते रिपोर्ट येऊन सगळ्यांना दाखवलेले आहेत. आरती म्हणते असं केलं असेल का तिने? आणि दोघींनाही उलगडा होतो की रेवाने प्रेग्नन्सीचे रिपोर्ट कुठून आणले होते. तोपर्यंत इकडे आता आनंद आणि पंकज काका हे दोघंजणं रमाच्या घरी येतात आणि रमाला भेटतात. रमाला खूप आनंद होतो. रमा म्हणते तुम्ही पण तुम्हाला इथला पत्ता कसा काय सापडला? यावरती अक्षय म्हणतो ते सगळं जाऊ दे, तू आधी मला एक गोष्ट सांग की तू कुठे गेली होतीस आणि आता तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? आता रमाने मंगळसूत्र विकलेलं असतं. आता रमा हे मंगळसूत्र विकल्याचं सत्य सगळं आता सगळ्यांच्या समोर आणणार आणि अक्षय रमाचं मंगळसूत्र परत मिळवून आणणार. एकीकडे रेवाची भांडेफोड होत चाललेली आहे. रेवा आता सगळ्यांसमोर उघडी पडणार आहे आणि त्यामुळे मालिका पाहायला आता रंजक ठरणार आहे, कारण मालिका एका वेगळ्याच टर्निंग पॉईंटवरती येऊन थांबलेली आहे.